चांद रहेगा, अमर रहे अमर रहे, अमर रहे अमर रहे।
बहात्तरवी जयंती साजरी करतायत. मात्र या संपूर्ण जर घडामोड पाहिली राज्यातली तर कशा प्रकारे आज दिघे साहेबांची आठवण करतात?
चौऱ्याहत्तर ना? शहात्तर. मला वाटतं दिघे साहेबांना जाऊन आज हे चोवीसावं वर्ष आहे आणि आज दिघे साहेबांची मला वाटतं चौऱ्याहत्तरावी जयंती आपण साजरा करतो आहे. या ठाणे जिल्ह्याचं दैवत होतं आणि या ठाणे जिल्ह्यामध्ये धर्मवीर आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो की आम्हाला दिघे साहेबांबरोबर काम करायची संधी मिळाली. संघर्षामध्ये कसं उभं राहायचं आणि सर्वसामान्यांना न्याय कसा द्यायचा या दृष्टिकोनातून दिघे साहेबांनी आम्हाला जी काही शिकवण दिली होती निष्ठावंत म्हणून, कारण दिघे साहेब शेवटच्या श्वासापर्यंत चार अक्षर म्हणजे शिवसेनेसाठी ते त्यांची हयात गेली. सर्वसामान्यांना त्यांनी कार्यकर्त्यांपासून ते मंत्री नंतर सर्व काही केलं, परंतु आज जे काही निष्ठावंत या ठिकाणी आहेत आणि सांगितलं जातं की धर्मवीरांचा वारसा घेऊन पुढे चाललो आहे. मला वाटतं धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी कधी जातपात बघितली नव्हती, कधी त्यांनी सामान्यातला सामान्य कार्यकर्ता त्या ठिकाणी उच्च पदापर्यंत त्यांनी नेऊन ठेवला होता आणि दिघे साहेबांनी स्वतःसाठी काही केलं नव्हतं. आज त्यांचं स सर्व जीवन हे लोकांकरता त्यांनी अर्पण केलं होतं आणि ह्या दिघे साहेबांच्या माध्यमातून या ठाणे जिल्ह्यामध्ये असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी तयार झाले आणि आज ते शिवसेना या चार पक्षाशी म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाशी निष्ठावंत, ज्या पक्षाने हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी या शिवसेनेला जन्म दिला आणि या ठाणे जिल्ह्यामध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी या या निष्ठावंतांची फौज त्या ठिकाणी निर्माण केली. आणि आज तुम्ही बघितलं असेल की आज साहेबांना जाऊन चोवीस वर्ष झाली तरीसुद्धा साहेब सर्वांच्या मनामध्ये आहेत, हृदयामध्ये आहेत आणि त्यांचे विचार घेऊन आम्ही चाललेलो आहोत. आणि आज तुम्ही बघितलं असेल आज असंख्य कार्यकर्ते, आज महिला आघाडी असेल, आमची युवा सेना असेल, त्याचबरोबर आज तुम्ही बघितलं असेल आमचे सर्व कार्यकर्ते असतील, या ठिकाणी निष्ठेने काम करतायत आणि हेच खरे बारासा हे शिवसैनिक जे आहेत तेच खरे दिघे साहेबांचे वारसदार आहेत.
प्रत्येक निवडणुकीमध्ये धर्मवीर आनंद दिघे यांचं नाव जे आहे ते वापरलं जातं, पण मात्र त्यांचं स्मारक जे आहे ते अजून देखील या ठिकाणी ठाण्यात बनलेलं आहे, जी शिवसैनिकांची मागणी होती.
हां, मला वाटतं धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं जे स्मारक आहे, आज गेले कित्येक वर्ष ह्यांच्याकडे सत्ता आहे, स्वतः मुख्यमंत्री होते, हे स्वतः त्या ठिकाणी महाराष्ट्राचा कारभार अडीच वर्षामध्ये कशा पद्धतीने चालवलं तुम्हाला सुद्धा माहिती आहे. आज ठाण्याची अवस्था काय झाली, आज तुम्ही त्या ठाणे महापालिकेच्या गेल्या वर्षीच्या बजेटमध्ये जवळजवळ चार कोटीची तरतूद त्या ठिकाणी केली, परंतु अजून एक वीटसुद्धा लागलेली नाही. या शिवाजी मैदानामध्ये, ज्या शिवाजी मैदानामध्ये ऐतिहासिक अशा त्या ठिकाणी दिघे साहेबांचं स्मारक व्हावं म्हणून मी स्वतः त्या ठिकाणी प्रोजेक्ट त्या ठिकाणी दिला होता आणि त्या प्रोजेक्टला पास झालेला असताना सुद्धा या मंडळींनी फक्त राजन विचारे त्यांच्या गटात जात नाही म्हणून तो प्रोजेक्ट त्या ठिकाणी रद्द केला. अशा पद्धतीने लहान सहान काम करत बसतात. काल कुठेतरी पक्षप्रवेश त्या ठिकाणी केला, एक कॉन्ट्रॅक्टरचा पक्षप्रवेशासाठी आठ आठ दिवस ऑपरेशन चालू होतं त्यांचं, कळलं की नाही. त्या कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं, त्याला दमदाटी केली, त्याला हे केलं. अरे तुम्ही कार्यकर्त्यांचा तुम्ही दमदाटी करून आमच्याकडे या असं सांगून थोडीच होतं. आज ठाणे शहराची काय वातास झाली, या ठाणे जिल्ह्याची काय वातास झाली. आज लोकांना रस्त्यावरती चालता येत नाही, वाहतूक कोंडी होत आहेत, किती ॲक्सिडेंटमध्ये लोकं मरत आहेत, पाण्याचा प्रश्न आहे, कचऱ्याचा प्रश्न आहे. हा आज फक्त तुम्हाला फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी त्रास द्यायचा, त्यांच्यावर खोटे नाटे आरोप करायचे, खोट्या त्यांच्यावरती केसेस टाकायच्या आणि या ठिकाणी आमिष दाखवून या ठिकाणी घ्यायचं, एवढंच काम त्यांचं चाललेलं आहे. हा आज तुम्हाला आज गद्दारी करून या ठिकाणी तुम्ही पदं मिळवलात, परंतु या ठाणेकर जनतेने तुमचं काय घोडं मारलेलं आहे आणि या ठाणेकरांसाठी काहीतरी करा ना तुम्ही. हे सर्व उद्योगधंदे बंद करा तुम्ही. हे तुमचे जे उद्योग चालले आहेत, कार्यकर्त्यांवरती खोट्या केसेस टाकणं, त्यांना आमिष दाखवणं, खरेदी विक्री करणं, ह्याच्यापेक्षा ठाण्या या ठाण्यातून तुमचं हे झालेलं आहे. आणि शेवटी या चार अक्षरांच्यामुळे तुम्हाला ओळखलं जातं. काढा ना तुम्ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं नाव काढा, धर्मवीर आनंद दिघेचं नाव साहेबांचं हे करा आणि स्वतःच्या नावाने पक्ष काढा ना, म्हणजे तुम्हाला कळेल की कसा पक्ष चालवायचा असतो. हे तुमच्यासारख्या अशा कार्यकर्त्यांना फोडून पक्ष चालवला जात नाही, हे थोडे दिवसाचं आहे. आज जनतेच्या मनात सर्व आहे. दिघे साहेबसुद्धा उघड्या डोळ्यांनी बघतायत, दिघे साहेब गेलेले नाहीत, दिघे साहेब आहेत आणि ते नक्कीच या शिवसैनिकांच्या पाठीमागे आहेत, जे निष्ठावंत आहेत त्यांच्या मागे आहेत आणि दिघे साहेब नक्कीच यांना धडा शिकवतील.
सर, एक वेगळा प्रश्न आहे. आज मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये बैठक पार पडणार आहे. ठाणे जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, काय नेमका म्हण
मला वाटतं या संदर्भामध्ये प्रत्येक जिल्ह्यामधून का पदाधिकाऱ्यांचे मीटिंग हे गेले आ महिनाभर चालू आहे आणि त्यानुसार त्या मिटिंगा चालू असतात. कार्यकर्त्यांची कशा प पद्धतीने रूपरेषा असली पाहिजे किंवा काय केलं पाहिजे या दृष्टिकोनातून मला वाटतं या मीटिंग्स प्रत्येक पक्ष पक्षाचा का जे प्रमुख आहेत ते घेत असतात.
मुंबई महानगरपालिकेची निवडणूक स्वबळावर ल- लढण्याची मागणी शिवसैनिकांनी उद्धव ठाकरेंकडे केलेली आहे. मुंबईच्या ठाण्यातल्या शिवसैनिकांची नेमकी काय मागणी?